15 ऑगस्ट स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून किन्हवली विभागातील झापवाडी येथील शाळेमध्ये दिव्ययोग ट्रस्ट व साप्ताहिक ठाणे सुविचार तर्फे मुलांना शालेय साहित्य व खाऊचे वाटप कार्यक्रम संपन्न. 15 ऑगस्ट व स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून किन्हवली विभागातील झापवाडी शाळेमध्ये दिव्य योग ट्रस्ट तसेच साप्ताहिक ठाणे सुविचार यांच्या संयुक्त विद्यमानाने मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळेस ट्रस्टचे अध्यक्ष शिवानंद दास यांनी मुलांना मार्गदर्शन केले. ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित कानडी ग्रामपंचायतचे सरपंच सौ प्रमिला रविंद्र मेंगाल, उपसरपंच किरण विठ्ठल निमसे, माजी सरपंच नवसू गावंडा, ग्रामपंचायत सदस्य शिवराम गावंडा, शाळेचे शिक्षक किशोर उघडा तसेच दिव्ययोग ट्रस्टचे अध्यक्ष शिवानंद दास, कमला सिंग, रुद्रसिंग व साप्ताहिक ठाणे सुविचारचे मुख्य संपादक विठ्ठल धारण, कार्यकारी संपादक प्रेमसागर सिंह, उपसंपादिका मनीषा सिंह तसेच ग्रामस्थ मंडळ कानडी, झापवाडी, वडाचीवाडी येथील ग्रामस्थ, महिला वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते.
सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिव्य योग आश्रम आणि साप्ताहिक ठाणे सुविचार यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा झापवाडी या ठिकाणी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. आमच्या शाळेच्या अनेक समस्या आहेत. दोन्ही इमारतींचे गळतंय, त्याच्यावर पत्र्याच्या शेडची गरज आहे, ते पत्रे दुरुस्ती गरज आहे. आणि सर्व म्हणजे त्या शाळेला मोठी समस्या म्हणजे पाण्याची समस्या आहे. तर आपल्या इथून जर आपण पाण्याची व्यवस्था करता आली तर खूप बरं होईल. तिथं जर काय पाईप वगैरे खर्च लागेल तो आम्ही करू.
ह्यावेळेस ट्रस्टचे अध्यक्ष शिवानंद दास यांनी
चांगल्या रूपाने असेल तर
तर एवढी समस्या आमची जर पूर्ण केली तर खूप बरं होईल.
सांगितले की शाळेसाठी माझ्याकडून पाण्याची व्यवस्था केली जाईल व शाळेसाठी काही मदत लागेल तेही करण्यात येईल.
आणि असंच आमच्या शाळेसाठी वेगवेगळ्या प्रकारची मदत करत राहा. आम्ही तुमचे ग्रामस्थांच्या वतीने, शाळेच्या वतीने आभारी आहोत.
मंडळी, दिव्य योग आश्रम व साप्ताहिक ठाणे सुविचार म्हणजे साप्ताहिक आपला यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी छोटेखानी वह्या वाटप कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आपल्या झापवाडी शाळेमध्ये. तर आपल्याला काही आणखी सोयीसुविधा लागतील तर आपले दिव्य योग आश्रमवाले काही गुरु गुरु आपल्याला वेळोवेळी मदत करतील किंवा करावी असे मी ग्रामस्थांच्या वतीनं किंवा ग्रामपंचायतच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो.
गुरुजी.
आणि तुम्हाला 15 ऑगस्टच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि मी दोन शब्द संपवितो.
आज या ठिकाणी दिव्य योग आश्रम आणि साप्ताहिक ठाणे सुविचार यांच्यामार्फत जिल्हा परिषद शाळा झापवाडी यांच्या विद्यार्थ्यांना वह्या आणि पेनाचं वाटप होत आहे. ते इथे आले त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा शब्द सुमनाने स्वागत करतो.
तुम्ही इथे बोलवलं आहे. तर सर्वात पहिले की तुमच्या लोकांचा हे काय चाललं आहे, तर आपला पढाईबद्दल काय चाललं आहे, बरोबर सर्व येतं ना तुम्हाला? ABCD क ख ग जे काय शिकवतात ते तुमचे टीचर, ते तुम्हाला चांगल्यापैकी समजतो ना सर्व व्यवस्थित चांगल्यापैकी?
येत आहे ना? हो.
हाच तुमचं वय आहे की तुम्ही चांगल्यापैकी अभ्यास करून मोठा मोठा तुम्ही माणूस होऊ शकता, मोठी मोठी जाग्यावर तुम्ही जाऊ शकता. म्हणजे असं आहे, अभ्यास चुकून पण हे सोडू नका. जे जे तुम्हाला टीचर शिकवतात, जे तुम्हाला सर अध्यापक शिकवतात, ते चांगल्यापैकी त्याचा सराव केला पाहिजे. ठीक आहे, जेवढा सराव करणार तेवढाही तुम्ही वरच्या पातळीवर तुम्ही पोहोचणार.
ते तेवढंच तुमचं सर्व बरं होईल. आता मी आता बाजूलाच आलो आहे. मी आता प्रत्येक काहीतरी काय असेल तर मी तुमच्यासाठी काहीतरी बघणार आहे. ठीक आहे. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही अभ्यास करता ना, जे का तुम्ही अभ्यास करता, अभ्यासाचं पहिले तुम्हाला तीन मंत्र बोलावा लागतो कायद्याने. जे शाळेचे विद्यार्थी असतात ना, ते लोक तीन वेळा मंत्र जपतात, त्याच्यानंतर ते अभ्यास करतात. याच्याने काय होतो की जे तुम्ही अभ्यास करणार ना, ते चांगल्यापैकी डोक्यामध्ये बसतो. जे तुमचे टीचर, जे तुमचे सर जे शिकवतात ना, ते चांगल्यापैकी तुमच्या डोक्यात बसतो. असा तुम्ही त्याला विसरणार नाही आणि शिकण्याची क्षमता वाढते. जे तुम्ही अभ्यास करणार, जे काय वाचणार, जे काय लिहिणार, ते चांगल्यापैकी तुमच्या डोक्यामध्ये बसणार असा. तर ते सिंपलचं मंत्र आहे माता सरस्वतीचा, ओम ऐम सरस्वते नमः या मंत्राचं नाव आहे. ओम बोला तुम्ही, ओम ऐम सरस्वते नमः.
बोला पुढं.
ओम ऐम सरस्वते नमः. परत एक वेळा, ओम ऐम सरस्वते नमः. हे तीन वेळा मंत्र बोलून तुम्ही अभ्यास करायचा. तीन वेळा मंत्र बोलून मग अभ्यास करायचा. तर याच्याने काय होईल की तुमची मेमरी, तुमची म्हणजे जे काही टीचर शिकवतात ना, ते चांगल्यापैकी तुमच्या डोक्यामध्ये बसेल.
शार्प राहील.
पण हे तीन वेळा हे मंत्र जपायचं. माझा मुलगा आहे, तो पण करतो. तो आता हे शिक्षणामध्ये खूप नंबर 1 आहे. त्याला आम्ही लहानपण तुमच्या वयापासूनच त्याला शिकवलं आहे की तीन वेळा हे मंत्र जपायचा आणि चांगला आणि चांगलं डोक्यामध्ये बसतो. जे काय तुम्ही अभ्यास करणार, शिकणार, जे तुमचे टीचर जे काय तुम्हाला शिकवणार, ते चांगल्यापैकी तुमच्या डोक्यामध्ये बसतो. किंवा कारण पुढे तुम्हाला खूप पुढे जायचं, अजून खूप पुढे जायचं आहे, मोठा माणूस बनायचा आहे. ह्याच्यासाठी ओम एम सरस्वती नमः तीन वेळा बोलून मग अभ्यास करा. याच्याने खूप चांगला फायदा होईल तुम्हाला. ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा, तुम्ही विसरणार का नाही ना? ओम एम बोला, ओम एम सरस्वते नमः. जमेल ना असं? ओम एम सरस्वते नमः. तुमचे जे सर आहेत त्यांना मी बोलेल की असं चॉकमध्ये असं लिहून द्या, ओम एम सरस्वते नमः. तर ते तुम्ही हे करा. बस एक दोन वेळा तीन वेळा केलं ना तर सराव होईल चांगल्यापैकी, लक्षात राहणार आहे तुम्हाला. अभ्यास करण्या अगोदर तीन वेळा बोलायचा, त्याच्यानंतर अभ्यास करायचा. ठीक आहे. तर बस माझा आशीर्वाद आहे की चांगल्यापैकी तुम्ही अभ्यास करा, पुढे चांगला चांगला अभ्यास करा आणि पुढे मोठ्या पातळीवर तुम्ही जा. ठीक आहे, एवढंच. धन्यवाद.
तसेच पेन आणि इतर साहित्य वाटप केलं, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आणि अशाच काही गोष्टी आहेत का त्या शाळेला अपुऱ्या आहेत, त्या दिव्य युगाश्रमने पूर्ण कराव्यात अशी पण आशा बाळगतो त्यांच्याकडनं, का वेळोवेळी मदत करावी शाळेला.
पूर्ण करा.
घ्या घ्या.
मामा या.
जातो का?
तिसरी द्या का? तिसरी द्या.
जाओ, आता व्हिडिओ चालू आहे, करून घ्या.
चालेल.
पेन.
थांब थांब थांब. तिसरी चौथी जेवू, चौथी जेवू. थांब थांब थांब.
हा, बस
त्यांना पण एक एक
बस सध्या बस.
या चौथी द्या, चौथी द्या, या चौथी द्या, चला.
चौथी या पोरा. चौथीची या.
तिसरी झाली का? ही राहिली चौथी राहिली.
सर तिकडनं
नाही, तिसरी.
तिसरी तिसरी ना, तिसरी होते ना आधी, तिसरी होते ना.
चौथी द्या. हा, या चौथी द्या.
तिसरी होऊ दे, तिसरी होऊ दे.
झाली तिसरी.
नाही आहे तिसरी.
या ना.
द्या तुम्ही जास्त द्या,
द्या ना मॅडम, द्या.
तुम्ही जास्त द्या ना. या या या, एक द्या, या
बाळा या ना तुम्ही.
पेन घे, पेन घे.
पेन द्या.
बाळा या.
या तुमची असते द्या, पेन द्या, द्या एक. तुम्ही द्या एक, या.
दिलं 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 ना.
नाही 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 दिलं, या कुठं दिलंय? पेन द्या, पेन द्या, द्या बाईला द्या, द्या तुमची, तुम्ही द्या परत एक दिला काय?
त्याला पण दे.
तुम्हीच द्या.
ये ये.
घे बाबू जा, द्यायला जा.
हा, या चौथी झाले,
कोण राहिला?
चौथी झाले. हा, या आता अंगणवाडीवर या, अंगणवाडीवर या.
त्याच्या ये
कोण कोण आहे या.
दे, ये चौथीवाला या.
त्यांना अंगणवाडीवर एक एक दे. अंगणवाडी याला एक एक द्या. अंगणवाडीवाल्यांना
त्यांना एकच दे.
ही अंगणवाडी का?
हा.
दोन गेल्या.
एक एक दे त्यांना, एक एक. जाऊ दे.
पेन ना मोठा रे, मला राहू दे.
जा, दे.
जा आता जा. चॉकलेट पडते जा.
चॉकलेट दे ना. हां
हे घे,
पेन चॉकलेट
हे घे, दे ते. हे घे,
दे दे दे. बस खाली. पेन
हे घे.
मोठ्या पोरांना.
बरं, आता शाळेच्या बाहेर कोण आलेलं आहे?
मोठा पोरांना
तुम्ही आलेले आहे? या, तुम्हाला या, या त्यांना पण एक या मोठ्याने या.
मोठा मुलं या.
कोणाला
दोन दोन चॉकलेट देत आहे.
हे चॉकलेट आहे.
हे चला.
चॉकलेट
चावलोडी शाळेचे.
पेन दिला, पेन नाही दिला ना?
पेन समजा, पेन द्या मोठ्यांना, पेन द्या वाटलं.
ते राहू दे तुम्हाला लागतील.
नाही घ्याऊ दे ना, पेन घ्या.
मोठ्या मुलांना पेन.
तो पेन पडला कोणता तो? धर तुला एक, तुला एक.
दे ना.
चॉकलेट मिळालं ना? तू काय करत नाही चॉकलेट? तो कुठे गेला? हा, ये. चॉकलेट दे. अशोक, चॉकलेट दे मुकाट्या पोराला, पोराला.
चला बरं, पेन कोणाला भेटलं? पेन
पेन आहे का?
भेटलं सगळ्यांना?
सगळ्यांना पेन भेटला का? अंगणवाडी सोडून.